राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
Shri Sant Shiromani Narhari Maharaj यांची सातशे एकोणचाळीसावी पुण्यतिथी राहाता शहरात साई मंदिर गडी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाली. भारतीय सुवर्णकार समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष संतोष शेठ वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता शहरात श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सकाळी नऊ वाजता प्रतिमेचे पूजन संपन्न झाले. तसेच श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या प्रतिमेची कार्यस्थळापासून गळवंती मार्गाने भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे स्वागत माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ यांनी केले. या मिरवणुकीमध्ये महिलांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. महिलांनी मिरवणुकीमध्ये डोक्यावरती तुळस घेतल्या होत्या. तसेच फुगडी खेळत या पुण्यतिथी सोहळ्याचा आनंद लुटला. गळवंती मार्गाने मिरवणूक संपन्न होताच हरिभक्त परायण साई कथाकार अरुण महाराज रोहम यांचे सुश्राव्य संगीत प्रवचन संपन्न झाले. या पुण्यतिथी सोहळ्याप्रसंगी भारतीय सुवर्णकार समाजाचे जिल्हाध्यक्ष प्रशांत मुंडलिक, जिल्हा उपाध्यक्ष साजन नागरे, सराफ असोसिएशनचे तालुकाध्यक्ष धनंजय भडकवाडे, शहर अध्यक्ष राजेंद्र बागुल, प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर संतोष मैड, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे, माजी नगरसेवक सागर लुटे, शिर्डी सराफ असोसिएशनचे शहराध्यक्ष सागर मुंडलिक, सुनील कुलथे, रमेश बोराडे, अशोक बोराडे, सुधीर मुंडलिक, पंकज पिपाडा, अमोल चिंतामणी, मयूर उदावंत, संतोष पिपाडा, विनायक कपिले, सोमनाथ मैड, रामनाथ मैड, बाळासाहेब बोराडे, दत्ता बोराडे, दत्ता नागरे, गणेश बोराडे, एम जी नागरे, संतोष चिंतामणी, सागर विस्पुते, गौरव पिपाडा, हेमंत दंडगव्हाळ आदी सुवर्णकार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी या पुण्यतिथी सोहळ्याचा महाप्रसाद नारायणराव सोनगिरे, संतोष सोनगिरे, विनायक सोनगिरे यांच्या वतीने देण्यात आला होता.
श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांची सातशे एकोणचाळीस एकोणचाळीसावी पुण्यतिथी आज राहाता शहरामध्ये अतिशय उत्साहात आणि मोठ्या जोम लोकसंख्येने इथं उप चांगली झालेली आहे. त्याचबरोबर आजचा प्रवचनाचा कार्यक्रम हा अरुणजी महाराज रोम साई कथाकार यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अतिशय गोड मधुर वाणीमध्ये हे प्रवचन आम्हाला सांगितले आणि सर्वजण त्या प्रवचनाने धन्य झालेले आहेत. त्याचबरोबर आज संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या वेशभूषेमध्ये श्री बाबासाहेब निदात हे आमच्या शेजारी माझ्या शेजारी उभे आहेत. त्यांचं साक्षात नरहरी महाराजांचा नरहरी महाराज म्हणून आम्हाला दर्शनास ते प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्या पंचक्रोशीमध्ये सर्व समाज बांधव, त्याचबरोबर इतर शैक्षणिक असतील, त्यानंतर आमचे मित्रमंडळी असतील, पंचक्रोशीतील सर्व भक्तजन असतील, ते सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दिलेली आहे. आणि आजचा अन्नप्रसादाचा कार्यक्रम हा नारायणराव सोनगिरे यांनी दिला. त्याचबरोबर पुढचा पण महाप्रसादाचा कार्यक्रम हा राजेंद्र बोराडे यांनी घेतलेला आहे. आज सर्व बांधव, सर्व आलेले सर्व उपस्थित आमचे मित्रमंडळी, त्यानंतर सर्व समाज बांधव यांचे सुवर्णकार समाज राहता सुवर्णकार समाजातर्फे मी अध्यक्ष या त्यांनी सर्वांचे आभार मानतो व धन्य धन्यता मानतो.
श्री संत नरहरी महाराजांची सातशे एकोणचाळीस पुण्यतिथी साजरी झालेली आहे आणि या निमित्ताने मोठा भाविक उपस्थित होते आणि त्यांचा जेवणाचा कार्यक्रम जोरात झाला आहे. मंडळाचा अशी प्रतिक्रिया.
जय नरहरी. राहता शहरात सुवर्णकार समाजातर्फे जे संत शिरोमणी नरहरी महाराज यांची पुण्यतिथी सातशे एकोणचाळीसावी आम्ही साजरी करत आहोत आणि या साजरी करण्यात सर्व समाज बांधवांनी एकत्रित येत सर्व संघटित होत त्यांनी संत श्री सनो शिरोमणी नरहरी महाराज यांनी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करत मोठ्या मिरवणूक करत राहता शहरात या नरहरी महाराज हे दैवत आहे. या दैवताच्या पाठीशी राहून आपण जे सुवर्णकार समाज आपण जो व्यवसाय करतो हे नरहरी महाराजांच्या कृपे आशीर्वादामुळे करतो आहे आणि या आशीर्वादामुळे आपल्याला जे संघटित झालेलं आहे ते नरहरी महाराजांचा आशीर्वाद असल्यामुळं आपण हे केलेलं आहे. त्यांची पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. तरी मी नरहरी महाराजांच्या सातशे एकोणचाळीस पुण्यतिथीला मी सर्वांना मी नम्र अभिवादन करतो.
अ, जय नरहरी. अ, आज अ, आपल्या समाजाची जे अ, सातशे एकोणचाळीस पुण्यतिथी निमित्त अ, त्या अ, साजरी होत आहे, त्या निमित्ताने आज अ, राहता शहरातून जी अ, भव्य अशी मिरवणूक निघलेली, अ, त्या मिरवणुकीदरम्यान अ, जे समाजाचे अ, कार्यकर्ते असतील, जे समाजाचे अ, जे हे असतील, बंधू भगिनी असतील, सर्वात चांगलं लक्षणीय उपस्थिती होती त्यांची आणि म त्यामध्ये महिलांनी चांगला सहभाग दाखवलेला आहे. तर इथं आल्यानंतर इथं जे बघितलं, जे समाजाचे जे लोक एकत्रितपणा आहे, जो एकीची सद्भावना आहे, ती या निमित्ताने आज इथं बघायला मिळालेली आहे की जी भरपूर व्यवस्थित आणि पद्धतीचे नियोजन जे समाजाचे लोकांनी केलेले, आम्ही केलेले, ते व्यवस्थित पार पडलेलं आहे.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण.
M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.